आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अकोला जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा. माना येथे सव्वीस जानेवारी यानिमित्त ठिकठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत सचिवालय माना येथील ग्रामपंचायत सचिवालयात ग्रामपंचायतचे सरपंच जमीलभाई कुरेशी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतचे उपसरपंच गौतम चक्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामविकास अधिकारी राठोड, पटवारी भारती, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य गण, सर्व जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी तसेच अनवर उर्दू शाळेचे विद्यार्थी व शाळेचे सर्व शिक्षक कर्मचारी तसेच अंगणवाडीतील शिक्षक शिक्षिका या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमात आजपर्यंत विशेष म्हणजे येथील उपसरपंच गौतम चक्रे यांनी ग्रामपंचायतीचे त्यांचे स्वतःचे एक वर्षाचे मानधन त्यांनी बुद्ध विहाराच्या बांधकामासाठी अर्पण केले. या कार्यक्रमाला गावातील हजारो नागरिकांची उपस्थिती लाभली. तसेच ग्रामपंचायतच्या आवारासमोर उभी असलेल्या शहीद संजय खंडारे यांच्या भव्य पुतळ्याचे स्वागत करून हार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला पुतळा संवर्धन समितीचे रत्नदीप डोंगरे, तोताराम चक्रे, माजी उपसरपंच मंगेश वानखडे, सर्व माना येथील माजी सैनिक तसेच गावातील नागरिक कार्यक्रमाला उपस्थित होते.